नमस्कार, Mahavarta News मध्ये आपलं सर्वांचं. आमदार बाबासाहेब पाटील यांचा विजय झालाय.
साहेबाचा विजय होणार हा निश्चितच होता, कारण साहेबाचं जे साहेबांनी तालुक्यामध्ये 5 वर्ष काम केलं त्याची परत पावती आहे ही.
चांगल्या माणसाची किंमत चांगलीच होते आणि राष्ट्रवादीचेच सीट येणार होती आतापर्यंत. आणि साहेबाकडे चांगलीच माणसं आणि चांगलीच वर्तणूक असल्यामुळे काम नंबर 1 केलेलं आहे साहेबांना.
क्या कहना चाहेंगे?
बाबासाहेब पाटील आ गए, इससे खुशी क्या है? अभी एकच आहे बाबासाहेब पाटील.
या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करताना दिसत आहेत. बाबासाहेब पाटील यांच्याविषयी मुस्लिम समाजातून जो प्रतिसाद मिळत होता तो प्रतिसाद खरोखर या ठिकाणी प्रत्यक्षात उतरलेला आहे.
जाधव गणेश दौलतराव 4, दीपक अर्जुन कांबळे 5, बालाजी रामचंद्र पाटील चाकूरकर 455, जाधव महादेव नागोराव भंडारे 9, जाधव रत्नाकर 36, विशाल शिवाय बालकुंडे 2, संजीव रामचंद्र 7, नोटा 19, 7887. क्रमांक 22 उमेदवार पडलेली मते पुढीलप्रमाणे: गायकवाड रमेश श्रीरंगराव 35, जाधव पाटील विनायकराव किशनराव 1755, दुसरे उद्धवराव तुकारे 31, बाबासाहेब मोहनराव पाटील 3003, गणेश नामदेव हाके 2174, गिरिजाप्पा काशीनाथ गायकरे 31, जाधव विनायक चंदा 172, धीरज मधुकर कांबळे 5, रियाज अहमद निसार अहमद सिद्दीकी 9, वादळगाव रावसाहेब कवित्री 5, उत्तम चंद्रकांत वाघ 22, एकनाथ ज्ञानोबा गजुले 13, कदम पुंडलिक विठ्ठल 12, जाधव गणेश दौलतराव 4, दीपक अर्जुन कांबळे 11, बालाजी रामचंद्र पाटील चाकूरकर 51, महादेव नागोराव भंडारे 13, जाधव रंगनाथ जाधव 37, विशाल शिहर बालकुंडे 7, संजीव रामचंद्रगिरे 18, नोटा 36 असे एकूण 7471 मतांची मोजणी या एरियावर पूर्ण झालेली आहे.
काय वाटतंय, बाबासाहेब पाटील यांचा विजय झालेला आहे, काय सांगाल?
काय सांगणार, विकासाचा विजय झाला आहे. या मतदारसंघातल्या विकासाचा विजय झालेला आहे.
विकासाचा विजय झालेला आहे साहेबांचा.
महाराष्ट्र आज विजयाच्या दिशेने पाऊल पुढे टाकलेला आहे. महाराष्ट्र सरकारनं जे लाडकी बहीण, लाडका भाऊ, ज्या जनतेचा विकास केला, तो त्याचे श्रेय त्या सरकारला मिळालेलं आहे आणि सरकार पुढे चालणार आहे, सरकार पुढे चालणार आहे. याची धनंजय मुंडे आणि बाबासाहेब पाटलांची बुलंद महाराष्ट्रात वाढत चालणार आहे.
बरोबर आहे मामा.
बाबासाहेब पाटलाचा, बाबासाहेब पाटलाचा, बाबासाहेब पाटलाचा.
काय सांगाल?
आमदार साहेबांनी केलेल्या विकासाचा, केलेल्या कामाचा ही फळ आहे.
महाराष्ट्राच्या सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की संपूर्ण विजयाच्या दिशेने महाराष्ट्र चाललेला आहे. गरीब
बोला.
काय सांगाल या विजयाबद्दल? काय वाटतंय आपणास? या विजयाबद्दल काय वाटतंय?
सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणारा विजय आहे.
काय सांगाल?
हा विजय खरा.
तर काय सांगाल या विजयाबद्दल, काय सांगाल?
हा अभूतपूर्व विजय आहे. या ठिकाणी एक हम बाबा साहब के बारे में बताना चाहते हैं, इनकी मोहब्बत की वजह से जीत हुई वाली है।